नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा आपला नवीन एका व्हिडिओमध्ये. तर संजय गांधी निराधार योजनेमधील जे लाभार्थी आहेत, ज्यामध्ये की दिव्यांग पेन्शन योजनेमधील लाभार्थी येतात, विधवा पेन्शन योज योजनेमधील लाभार्थी येतात, त्याचबरोबर वृद्धापकाळ निवृत्तीवेतन पेन्शन योजनेमधील लाभार्थी, त्याचबरोबर श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजनेमधील जे लाभार्थी आहेत, त्या सर्वांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे की बघा, जे अनुदान वाढीचा निर्णय घेण्यासाठी जी बैठक काल म्हणजेच की तीन जुलै दोन हजार पंचवीसला करण्यात आलेली होती, संध्याकाळी सात वाजता चंद्रशेखर बावनकुळे यांच्या दालनात ही बैठक करण्यात आली होती. विधान भवनमध्ये ही बैठक झालेली आहे आणि त्या बैठकीत नेमकं घडलं आहे काय, त्यामध्ये काय डिसिजन झालेला आहे, काय निर्णय घेण्यात आलेला आहे, काय कशा प्रकारची चर्चा करण्यात आलेली आहे, याबाबतचा आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, सहा हजार रुपये अनुदान वाढीचा जो आपला आपला मागणीचा प्रस्ताव आहे तो सरकारनं मान्य केलेला आहे. त्यासाठी आंदोलनस्थळीसुद्धा सरकारनं मान्य केल्या आपल्या जे मागण्या आहेत, मुख्यतः दिव्यांग बांधवांसाठी जी अनुदान वाढ आहे, त्याचबरोबर विधवा महिलांसाठी जी अनुदान वाढ आहे ती वाढ सरकारनं मान्य केलेली आहे. परंतु मान्य केल्यानं चालत नाही आहे, वाढ किती करणार यावर डिपेंड आहे सर्व काही काही कारण की माहीत आहे या ज्या विधान भवनमध्ये आता जे पावसाळी अधिवेशन सुरू आहे त्या पावसाळी अधिवेशनामध्ये जे काय निर्णय घेण्यात येणार आहे दिव्यांगांसाठीचा, त्याचबरोबर आपल्या सर्व निराधार बांधवांसाठीचा, हे आपल्याला कळणार आहे. बघा, यामध्ये एक गोष्ट आणखीन मी तुम्हाला सांगतो की divyang anudan vadh आणि विधवा महिला अनुदान वाढ या दोनच जे योजना आहेत, या दोनच योजनेमधील लाभार्थ्यांचे नाव प्रत्येक ठिकाणी ठळक आणि प्रामुख्यानं घेण्यात येत आहे. बाकी सर्व जे niradhar आहेत, संजय गांधी निराधार योजनामधील सर्व लाभार्थ्यांसाठी सहा हजार रुपयांची मागणी आम्ही करतोय, अशा प्रकारतलं कुठेही वक्तव्य अजूनपर्यंत मला कुठल्याही चॅनलवर किंवा कुठल्याही प्रसार माध्यमातून दिसलेलं नाही आहे. तर मग आता असा प्रश्न पडतोय की फक्त दिव्यांग बांधवांनाच ही अनुदान वाढ मिळेल का, किंवा मग विधवा जे महिला आहेत त्यांनाही अनुदान वाढ मिळणार आहे का? मग बाकीचे जे niradhar बांधव आहेत, ज्यामध्ये की बुजुर्ग आहेत, वृद्धापकाळ पेन्शन योजनावाले आहेत, त्याचबरोबर श्रावणबाळ योजनावाले आहेत आणि सर्व niradhar, तर यांना ही वाढ मिळणार नाही आहे का, असा सुद्धा प्रश्न निर्माण होतो. तर आता हे भविष्यात म्हणजेच की येणाऱ्या चार पाच महिन्यामध्येच आपल्याला कळणार आहे की नेमकं वाढ ही सर्वच निराधारांसाठी होणार आहे की फक्त आणि फक्त दिव्यांग बांधवांसाठी आणि विधवा महिलांसाठीच होणार आहे, हे आता कळणार आहे. बाकी एक गोष्ट नक्की आहे की विधवा महिला असो किंवा मग दिव्यांग बांधव असो, यांच्यासाठीची जी वाढ करण्यात होते आली समजा, तर यांचा जो निधीचा जो शासन निर्णय निघत असतो तो शासन निर्णय संपूर्ण निराधार बांधवांचा एकच निघत असतो. तर मग हा अशा प्रकारे शासन निर्णय निघाल्यामुळे असं वाटत आहे की सर्वच निराधार बांधवांचं पेन्शन वाढ ही होणार आहे. परंतु आता सरकार यावर काय निर्णय घेते हे मी तुम्हाला आता सांगत नाही, तर तुम्हाला वाईट वाटेल, तुम्हाला असं वाटेल की मी काही डोक्यातून काढतो आणि तुम्हाला सांगत आहे. आता जर सर सरकारनं असं ठरवलं की फक्त आणि फक्त आम्ही दिव्यांग बांधवांसाठीच अनुदान वाढ देणार आणि विधवा महिलांनाच अनुदान वाढ देणार, तर मग त्यांच्यासाठीचा एक स्वतंत्र शासन निर्णयसुद्धा निघू शकतो. हे फक्त काल्पनिक आहे, म्हणजेच की मी कल्पना करत आहे, याला सत्य मानू नका. असं सुद्धा होऊ शकतं असं मी संभावना व्यक्त करत आहे फक्त. हां, तर हे आता आपल्याला पुढे माहीतच पडणार आहे यामध्ये किती सत्यता राहणार आहे आणि किती असत्यता राहणार आहे. परंतु मी फक्त तुम्हाला सावधान करण्यासाठी हे सांगत आहे की आतापर्यंत ज्या हालचाली झालेल्या आहे, आतापर्यंत जे वक्तव्य आलेले आहे त्यामध्ये फक्त दिव्यांगांचं नाव आणि विधवा महिलांचं नाव या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे, यावरूनच मी हे तुम्हाला सांगत आहे. परंतु मला असं तुमचं मन दुखवायचं नाही आहे किंवा मग कुठल्याही प्रकारचं तुम्हाला धोक्यामध्ये किंवा मग इतरही समजा भीतीचं वातावरण तुमच्यामध्ये निर्माण करण्याचं माझं काहीही एक मत नाही आहे. तर ही फक्त माझी एक वैयक्तिक मत मी सांगत आहे तुम्हाला, परंतु आता जे शेवटी डिसिजन होणार आहे त्यावर माहीतच पडणार आहे. तर आता आपण बघूया की या बैठकीमध्ये नेमकं काय झालेलं आहे. तर बघा, दिव्यांग बांधव आणि विधवा पेन्शन वाढीच्या संदर्भात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली विधान भवन दालनामध्ये तीन तारीखला म्हणजेच की तीन जुलै दोन हजार पंचवीसला संध्याकाळी सात वाजताच्या नंतर एक बैठक झाली आणि त्या बैठकीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे होते आणि त्यामध्ये सर्व जे काही योजनानिहाय मंत्री आहेत, जे काही विभागाचे मंत्री आहेत त्यांना सर्वांना बोलवण्यात आलेलं होतं आणि त्यामध्ये चंद्रशेखर बावनकुळे सरांनी आपले बच्चूभाऊ कडू यांना सुद्धा प्रमुख आमंत्रित केलेलं होतं. तर विभ विविध विभागाच्या मंत्री त्या ठिकाणी आलेले होते आणि त्यांच्या झालेल्या उच्चस्तरीय बैठकीमध्ये शेतकरी, शेतमजूर, ग्रामपंचायत कर्मचारी आणि दिव्यांग बांधवांच्या तसेच विधवा महिलांच्या अनुदान वाढीसंबंधी सकारात्मक निर्णय घेण्यात आलेला आहे. आता हे बघा, अशाच प्रकारचं वक्तव्य विधानं हे सर्वत्र जे काही न्यूज चॅनल्स असतील किंवा मग जे काही प्रसारमाध्यम आहेत त्यांच्याकडून येत आहेत. काय म्हणत आहेत ते की चर्चा झालेली आहे, सकारात्मक चर्चा झालेली आहे शेतकरी, शेतमजूर, ग्रामपंचायत कर्मचारी, त्याचबरोबर दिव्यांग बांधव आणि विधवा महिलांच्या पेन्शन वाढीबद्दलची सकारात्मक चर्चा झालेली आहे. यामध्ये सर्व निराधार बांधव किंवा मग निराधार बांधवांची साठीची जी वेतनवाढ आहे, अनुदान वाढ आहे त्याबद्दलची सकारात्मक चर्चा झाली अशा प्रकारचं म्हटलेलं नाही आहे. फक्त दिव्यांग प्रामुख्यानं म्हणत आहेत की दिव्यांग आणि विधवा महिलांचे जे अनुदान वाढ आहे त्यासंबंधीची चर्चा झालेली आहे. आता हे मी तुम्हाला भी तुम्हाला भिवून द्यायचं मला काही कारण नाही आहे, फक्त मी जे समोर येत आहेत, जे घटनाक्रम होत आहेत, समोर जे वक्तव्य येत आहेत त्यावरून सांगत आहे. तर अशा प्रकारे ही चर्चा झाली आणि यावेळी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, मत्स्य व्यवसाय मंत्री नितीश राणे, पणन मंत्री जयकुमार रावल, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, दुग्ध विकास मंत्री अतुल सावे, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले सर इत्यादी मंत्री या ठिकाणी उपस्थित होते. आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये ही चर्चा करण्यात आली. आणि चर्चा कोणती तर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांबद्दलची, शेतकरी आणि शेतमजूर, त्याचबरोबर विधवा महिला पेन्शन वाढ, त्याचबरोबर दिव्यांग पेन्शन वाढ यांच्यावरती चर्चा करण्यात आली आणि त्यांच्यामध्ये आपले बच्चूभाऊ कडू हे प्रामुख्याने उपस्थित होते. आणि या चर्चेमध्ये सकारात्मक भूमिका सरकारनं दाखवलेली आहे. आम्ही मागण्या मान्य केलेल्या आहेत. सहा हजार रुपयाची जी मागणी आहे आम्ही मान्य या ठिकाणी केलेली आहे. आणि त्याच्यानंतर आता हे जी मागणी आहे, आम्ही हा जो प्रस्ताव आहे हा प्रस्ताव आम्ही विधी जे पुरवणी मागणी बजेट होणार आहे त्या बजेटमध्येच की आता सत्र चालू आहे आणि या बजेटमध्येच हे मागणी ठेवण्यात येणार आणि यावर निर्णय घेण्यात येणार आहे की नेमकं किती अनुदान वाढ आम्ही आता तुम्हाला देणार आहोत, अशा प्रकारची चर्चा या ठिकाणी झालेली आहे. त्याचबरोबर अन्यसुद्धा काही मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या निर्णयानुसार एक यांच्या आदेशानुसार दोन अट अटी आणि नियमसुद्धा दिव्यांग बांधव आणि जे की निराधार बांधव आहेत त्या सर्व निराधार बांधवांसाठी सांगण्यात आलेले आहेत. ते अटी आणि नियम ती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कारण की आता जर सांगितलं तर ते व्हिडिओ हा व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. तर मी पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये त्या अटी आणि मा मागण्या काय सांगितलेल्या आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर अशा प्रकारची चर्चा या ठिकाणी झालेली आहे. आता अनुदान वाढ तर होणार आहे, कारण की स्पष्ट सकारात्मकता भूमी भूमिका जी आहे सरकारनं तिथं दाखवलेली आहे. बावनकुळे सरांनी सांगितलेले की आम्ही सकारात्मक आहोत, तुमची मागणी आम्हाला मान्य आहे आणि आपण अशा अशा प्रकारची प्रोसेस असते त्या प्रोसेसनुसार आपण यांना अनुदान वाढ देणार आहोत. आता ही अनुदान वाढ नेमकी किती मिळणार आहे याबद्दल अजूनही क्लिअर झालेलं नाही आहे. सहा हजार मिळणार आहे, पाच हजार मिळणार आहे की चार हजार मिळणार आहे याबद्दल अजूनही स्पष्ट वक्तव्य किंवा स्पष्ट निर्णय झालेला नाही आहे. आता हे अठरा जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत चालणाऱ्या पावसाळी अधिवेशनामधील जे पुरवणी मागण्या आहेत आपल्या त्या ठिकाणी मांडण्यात येतील आणि त्या त्यानुसारच हा जो निर्णय आहे अनुदान वाढीचा हा ठरवण्यात येणार आहे. आता हा अनुदान वाढ फक्त जो आप तुम्हाला माहीत असतं की तीन तीन हजार सातशे कोटी रुपयांचं जे बजेट आहे ते आपल्या निराधार बांधवांचा जो विभाग आहे, सामाजिक न्याय विभाग, या विभागाला देण्यात आलेला आहे. आता या सामाजिक न्याय विभागामध्ये फक्त निराधार बांधवांसाठीच संजय गांधी निराधार योजनाच नाही चालत, तर इतरही योजना त्या ठिकाणी असतात आणि या सर्वांचं मिळून तीन हजार सातशे कोटी रुपयांचं जी पुरवणी मागणी आहे या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे, प्रस्ताव ठेवण्यात आलेला आहे. तर आता हे जे आहेत यामध्येच संजय गांधी निराधार योजनेमधील, श्रा श्रावणबाळ निराधार योजनेमधील दिव्यांग पेन्शन योजना, विधवा पेन्शन योजना, त्याचबरोबर वृद्धापकाळ पेन्शन योजना या सर्वांनाच या जो निधी मंजूर करण्यात येणार आहे, ज्यामध्ये की तीन हजार सातशे कोटी रुपयांचा निधी आहे, या निधीमधून यांना जे वाढीव अनुदान आहे ते मिळणार आहे आणि त्याच निधीमधून इतरही योजनांना पैसा पुरवला जाणार आहे. कारण की सामाजिक न्याय विभागामध्ये खूप साऱ्या योजना येतात आणि त्या योजनांमध्ये एकत्रितपणे हा पैसा मिळालेला आहे. तर आता हा बघा, या निधीनुसार आपल्याला किती जो बजेट आहे, बजेटनुसार किती अनुदान वाढ होणार हे आता येणाऱ्या या आठ दहा दिवसांमध्येच आपल्याला कळणार आहे. कारण की हे जे बजेटमध्ये ठेवण्यात येणार आहे हे मागणी आणि त्यानंतरच यावर चर्चा विनिमय होऊन मंत्र्यांशी सर्व काही व्यवस्थित करून किती वाढ करायची, त्याचबरोबर बजेटमध्ये आपल्या किती वाढ होणार आहे ते तपासून ते करून सर्व काही आपल्याला माहीत पडणार आहे या आठ दहा दिवसांमध्येच. कारण की अठरा दोन हजार अठरा जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत हे जे पावसाळी अधिवेशन आहे हे चालणार आहे आणि तोपर्यंत आपल्याला नेमकं किती वाढ होणार हे कळणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.